खासदार sanjay raut यांच्या एका वक्तव्यानं खळबळ उडाली आहे. राऊत यांनी थेट eknath shinde यांच्या शिवसेनेवरच हल्लाबोल केलाय. शिंदे गटातील एक दोन नाही तर 90% खासदार हे आपल्या संपर्कात असल्याचं त्यांनी सांगितलंय. या खासदारांना ठाकरे गटात यायचंय, त्यासाठी त्यांचे प्रयत्नही सुरू असल्याचं त्यांनी सांगितलंय. मात्र त्यांना प्रवेश देणार की नाही याबाबतही त्यांनी स्पष्ट केलंय. sanjay raut नक्की याबाबत काय म्हणाले, एकदा ऐका.
अख्ख्या महाराष्ट्रात हीच परिस्थिती आहे आणि त्यांच्या हायकमांडला महाराष्ट्राविषयी ही सत्यस्थिती कळल्यामुळे महाराष्ट्राच्या बाबतीत त्यांचे धाबे दणाणले. त्याच्यामुळे यादी जाहीर करतील नाही जाहीर करतील हे पुढले प्रश्न. मुळात त्यांच्याकडून लढायलाच लोक नाही आहेत तयार. या परिस्थिती अत्यंत गंभीर परिस्थिती आहे भाजपची देशामध्ये, जर कुठे असेल ते महाराष्ट्र.
sanjay raut यांच्या या वक्तव्यानं एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान भाजपनं पहिली यादी जाहीर केली म्हणून आपल्याला करण्याची गरज नाही असंही ते म्हणाले. शिवाय महाराष्ट्रातली यादी जाहीर करण्याची भाजपनं हिंमत दाखवावी असं आवाहनही राऊत यांनी दिलंय. भाजपकडे सक्षम उमेदवार नसल्याचा उल्लेखही त्यांनी केलाय.
त्यांनी 2 दिवसांपूर्वी सांगितलं, नेमकं काय?
शिंदे गँगमध्ये गेलेले 90% खासदार आणि आमदार संपर्कात आहेत. पुढे बोला.
पण तुम्ही घेणार का?
अजिबात नाही.
साहेब, साहेब, एक मिनिट, लॅपल द्या ना, लॅपल. साहेब, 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 लॅपल, लॅपल.
दरम्यान मविआमध्ये आता जागा वाटपाबाबत चर्चा होणार नाही. जागा वाटपाची चर्चा पूर्ण झाली आहे. वंचितही आमच्या बरोबर आहे असा दावाही त्यांनी केलाय. शिवाय ज्या पक्षाच्या वाट्याला जी जागा आली त्या ठिकाणी संभाव्य उमेदवार कामालाही लागला असल्याचं राऊत यांनी सांगितलंय. महाविकास आघाडीकडे सक्षम उमेदवार असल्याचं ते म्हणाले. Bureau report, Lokmat.com, Nashik.